कधी कधी आपण साबुदाणा वडा उपवासाला करायचा ठरवतो आणि नेमका आपण साबुदाणा भिजवत घालायचा विसरतो, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. साबुदाणा भिजवायचा नाही किंवा बटाटा उकडायचा नाही, अगदी झटपट पाच मिनिटात तुम्ही साबुदाणा वडा बनवू शकता आणि आठ ते नऊ दिवसासाठी स्टोअर पण करू शकता. तर पहिल्यांदा मी इथे कच्चा बटाटा खिसून घेतलेला आहे, दोन ते पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक वाटी आपल्याला साबुदाणा, तो पण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर साबुदाणा आणि बटाटा दोन्ही मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणा टाकायचा आहे आणि मिरची, आणि इथे मी एक चमचा घेतलेला आहे जिरे, ते आपल्याला मिक्सरला वाटून ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, लिंबू टाकलेला आहे. त्याच्यानंतर वरईचं पीठ टाकायचं दोन ते तीन चमचे, म्हणजे भगराचं पीठ आपल्याला बाइंडिंगसाठी लागणार आहे. तर दोन ते तीन चमचे टाका, जास्त नका टाकू. त्याच्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून आपल्याला एक वडे बनवून घ्यायचे आहे. तर भरपूर सारे वडे इथे एका वाटी साबुदाणामध्ये आणि दोन बटाट्यांमध्ये झालेले आहेत, पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे इडली पात्र घेतलेलं आहे मी, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. नंतर प्रत्येक आपल्याला प्लेटमध्ये अशा प्रकारे साबुदाणाचे वडे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बेसला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला वडे अशा प्रकारे ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर स्टीम करून घ्यायचं आहे दहा मिनिट आपल्याला. त्याच्यानंतर आपण इथे ते स्टीम होते तोपर्यंत मस्त अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊयात. तर मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि आपले स्टीम पण झालेले आहेत साबुदाणा वडे. तर पाहू शकताय मी आता उतरून घेणार आहे, बिलकुल चिकटले वगैरे नाही आहेत, कारण खालून मी तेल लावून घेतलं होतं. तर पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही स्टोअर पण करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे साबुदाणा वडे तळू शकता. आठ ते नऊ दिवस आरामात टिकतात, तुम्ही फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर ते तेल गरम केलेलं आहे मी, गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे साबुदाणा वडे टाकायचे आहेत आणि दोन्ही साईडने कुरकुरीत असा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असा कुरकुरीत कलर आलेला आहे. मी दोन्ही साईडने अशा प्रकारे साबुदाणा वडे तळून घेतलेले आहेत. तर कुरकुरीत साबुदाणा वडे आपले रेडी झालेले आहेत, दिसायलाही छान आणि पाच मिनिटात रेडी झालेले आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.